नमस्कार, सर्वांचं खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 1 पाठ क्रमांक 22 वाहतूक व संदेशवहन यावर आधारित स्वाध्याय बघणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. सांगा पाहू मुलांनो, वरील चित्रांचे नीट निरीक्षण करा. तुम्ही पाहिलेली किंवा वापरलेली अशी वाहतुकीची साधने शोधा आणि चित्राजवळ चौकटीत बरोबर अशी खूण करा. आता चित्र आपण जवळजवळ सगळेच पाहिलेले आहेत. त्यामध्ये होडी, ट्रक, अग्निबाण, मालवाहतूक करणारा माणूस, गाढव, सायकल, विमान, मोटरसायकल अशी सगळी वाहने आपण पाहिलेली आहेत. त्यातील काही वाहने आपण वापरलेली देखील आहेत. उदाहरणार्थ सायकल, मोटरसायकल. पृथ्वीपासून खूप लांबवर जाण्यासाठी वापरण्यात येणारी साधने ओळखा. त्यांच्या चौकटीत गोल अशी खूण करा. आता चित्र पाहिल्यानंतर लक्षात येतं की विमान आणि अग्निबाण ही अशी दोन साधने आहेत की जी पृथ्वीपासून खूप लांबवर जाण्यासाठी वापरण्यात येतात. उरलेली साधने तुम्ही कधी कुठे पाहिले आहेत का? ती कोणत्या काळात वापरली असावी असे तुम्हाला वाटते? त्याबद्दल तुमच्या मित्रांशी, शिक्षकांशी चर्चा करा. आता या ठिकाणी बघा, मालवाहतूक करणारा माणूस आणि गाढव हे पूर्वी वापरले जाणारी साधने होती. नंतरच्या काळामध्ये सायकल आणि मोटरसायकल या साधनांचा वापर व्हायला लागला. जेव्हा माणसाने चाकाचा शोध लावला त्या काळापासून ह्या दोन साधनांचा वापर करून माणूस वाहतूक करू लागला. त्यानंतर जेव्हा लाकूड हे पाण्यावर तरंगते हे मानवाच्या लक्षात आले तेव्हा मानवाने लाकडापासून होडी तयार केली आणि पाण्यातून वाहतूक करण्यासाठी होडीचा वापर सुरू केला.
चित्रांचे निरीक्षण करा. या ठिकाणी तीन चित्र आहेत, रेल्वे, ट्रक आणि बैलगाडी. 1. वरील वाहतूक साधनांचा वापर आपण कशासाठी करतो? उत्तर, वरील वाहतूक साधनांचा वापर प्रवासी वाहतूक व माल वाहतुकीसाठी करतात. 2. या तीनपैकी मानवाने सुरुवातीस वापरलेले साधन कोणते? उत्तर, या तीन साधनांपैकी बैलगाडी हे मानवाने सुरुवातीस वापरलेले साधन आहे. 3. तीनही वाहतूक साधनात कोणता भाग समान आहे? उत्तर, तीनही वाहतूक साधनात चाक हा भाग समान आहे. काय करावे बरे? मनजीत व सलीम यांना डोंगरावरून पाणी आणायचे आहे, परंतु वजन जास्त असल्याने ते त्यांना स्वतःला वाहून आणणे शक्य नाही. खालीलपैकी कोणता पर्याय त्यांनी वापरणे योग्य होईल? तीन पर्याय दिले आहेत. 1 घोडा, 2 नळ, 3 पालखी. या तीन पर्यायापैकी योग्य पर्याय आहे नळ. चित्रात संदेशवहनाची विविध साधने व पद्धती दिल्या आहेत. 1. आपल्या घरात वापरात असलेली संदेशवहनाची कोणती साधने चित्रात दिसत आहेत? त्यांच्याजवळ त्रिकोण अशी खूण करा. चित्रात पाहिल्यावर आपल्या लक्षात येतं की वर्तमानपत्र, रेडिओ, दूरदर्शन, संगणक, मोबाईल फोन आणि इंटरनेट ही साधने आपल्या घरात वापरण्यात येतात. 2. इतर साधनांपैकी कोणती संदेशवहन साधने तुम्ही पाहिली आहेत? त्यांच्याजवळ गोल अशी खूण करा. चित्र पाहिल्यानंतर लक्षात येतं की दवंडी देणारा माणूस, पोस्टमन आणि इंटरनेट ही अशी साधने आपण पाहिलेली आहेत. उर्वरित संदेशवहन साधनांच्या बाबतीत आपल्या शिक्षकांकडून जाणून घ्या. आता उरलेली संदेशवहनाची साधनांमध्ये कबूतर आणि घोड्यावर निरोप देणारा खबऱ्या अशी ही दोन साधने पूर्वीच्या काळी वापरली जायची.
आता या ठिकाणी तुम्हाला एक चित्र दिसतंय. सोबतचे चित्र कोणत्या खेळाचे आहे? उत्तर, सोबतचे चित्र जादूच्या खेळाचे आहे. 2. चित्रातील माणूस काय करतो आहे? उत्तर, चित्रातील माणूस जादू करतो आहे. 3. असा खेळ तुम्ही तुमच्या परिसरात पाहिला आहे का? जर पाहिला असेल तर होय, नसेल पाहिला तर नाही. 4. असे आणखी कोणकोणते कार्यक्रम तुम्हास माहीत आहेत? त्यांची यादी करा. उत्तर, सिनेमावाला, कठपुतळीवाला, विदूषक, पथनाट्य इत्यादी खेळ माहीत आहेत. 5. असे कार्यक्रम आपण कशासाठी पाहतो? उत्तर, असे कार्यक्रम आपण मनोरंजनासाठी पाहतो. जरा डोके चालवा. खाली दिलेल्या मनोरंजनाच्या साधनांपैकी कोणते साधन प्रक्षेपण साधनांच्या गटात बसत नाही? पर्याय आहेत 1 रेडिओ, 2 दूरदर्शन, 3 बाहुली नाट्य आणि 4 सिनेमा. यापैकी योग्य पर्यायाचं उत्तर आहे बाहुली नाट्य. काय करावे बरे? मीनाला अतिशय महत्त्वाचा संदेश लगेचच परगावी पाठवायचा आहे. त्यासाठी तिने कोणत्या साधनाचा वापर करावा असे तुम्हाला वाटते? उत्तर, मीनाने मोबाईल फोन या साधनाचा वापर करावा. स्वाध्याय. अ. जोड्या जुळवा. 1. पृथ्वीपासून दूर जाण्यासाठी. 2. प्राचीन काळी ओझे वाहण्यासाठी. 3. पाण्यातून प्रवास करण्यासाठी. अ. होडी, ब. अग्निबाण, क. चाकाची ढकलगाडी. आता अचूक उत्तर बघूया. 1. पृथ्वीपासून दूर जाण्यासाठी अग्निबाण. 2. प्राचीन काळी ओझे वाहण्यासाठी चाकाची ढकलगाडी. 3. पाण्यातून प्रवास करण्यासाठी होडी.
ब. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. ग्रामीण भागात पल्स पोलिओची मोहीम राबवायची आहे. संदेशवहनाची कोणकोणती साधने प्रचारासाठी वापरता येतील? उत्तर, ग्रामीण भागात पल्स पोलिओची मोहीम राबवण्यासाठी संदेशवहनाची पुढील साधने प्रचारासाठी वापरता येतील. 1. फळा, 2. रेडिओ, 3. सिनेमा, 4. पथनाट्य इत्यादी. 2. कार्टून फिल्म पाहण्यासाठी तुम्ही कोणते साधन वापरता? उत्तर, कार्टून फिल्म पाहण्यासाठी आम्ही दूरदर्शन हे साधन वापरतो. 3. पाठ्यपुस्तक हे कशाचे साधन आहे? उत्तर, पाठ्यपुस्तक हे संदेशवहनाचे साधन आहे. धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.